Daryapur नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकळे यांना महिलांची पहिली पसंती. प्रत्येक वार्डातून शेकडो महिला नलिनीताई सोबत प्रचारासाठी स्वतः फिरत आहेत. सौ नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकळे यांनी आधीसुद्धा नगराध्यक्ष पदाची धुरा सांभाळली आहे. त्यांनी दर्यापूर विकास कामाचे एक नियोजन करून दर्यापूर शहरातील सर्व रस्ते, नाली बांधकाम, स्ट्रीट लाईट, रस्ता सौंदर्यीकरण, नगर परिषदेकरिता नवीन इमारती करताना निधीसुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्येच मिळाला आहे. बाबडी बनोसा शहराला जोडणारा चंद्रभागा नदीवरील पूलसुद्धा त्यांच्यामुळेच आज दिसत आहे. पुलाकरता निधी त्यांनी खेचून आणला. पूर्णपणे पूल बांधण्यात आला व आज नागरिकांना जाण्या येण्याकरिता खूप सोपे झाले. नाहीतर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जीव मुठीत घेऊन विद्यार्थी, व्यापारी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, शाळकरी लहान मुले, महिला यांना या पुलावरून प्रवास करावा लागत होता. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.